इचलकरंजीत नुकत्याच पार पडलेल्या दुसऱ्या राज्यस्तरीय साहित्य संमेलनात निर्भिडता हा साहित्याचा आत्मा आहे, तो जपायला हवा, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक दि. बा. पाटील यांनी केलं. मुक्त संवाद दीपावली विशेषांक आणि न्यू अथर्व पब्लिकेशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या संमेलनात बोलताना त्यांनी सांगितलं की लेखकांनी सामाजिक प्रश्नांची जाणीव ठेवली पाहिजे आणि ग्रामीण शहरी समस्यांचं प्रतिबिंब त्यांच्या लेखनात उमटलं पाहिजे. राजकारणातील अधोगती, तरुणांची विवाह समस्या आणि माणसांमाणसातील भेद कमी करण्यासाठी साहित्याने परखड भूमिका घेतली पाहिजे. हिंदी आणि इंग्रजी भाषांच्या अतिक्रमणाला थोपवण्यासाठी मराठी भाषेचा जागर करण्याचीही गरज त्यांनी व्यक्त केली. यावेळी आरती लाटणे यांच्या टेक ऑफ काशी यात्रा आणि शीला माने यांच्या देशी विदेशी खेळांची रूपरेषा या पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं.
या इचलकरंजीच्या नगरीत संपन्न होत आहे आणि या साहित्य संमेलनासाठी लाभलेले नोंद आणि ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी भाषण केलं, ज्यांच्या नावावरती राष्ट्रपती पुरस्कार, दोन राष्ट्रपती पुरस्कार आहेत, महाराष्ट्र राज्याचे दोन पुरस्कार आहेत आणि ते सिद्धहस्त लेखक आहेत.
सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 17 लेखक, कवी आणि कवयित्रींना साहित्य प्रेरणा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कवी संमेलनात 40हून अधिक कवींनी आपली प्रतिभा सादर केली. या संमेलनाचं उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक मेहबूब जमादार यांच्या हस्ते झालं, तर सूत्रसंचालन देवदत्त कुंभार यांनी केलं.
महाराष्ट्रातले थोर आता विचारवंत जी मंडळी आहेत महाराष्ट्रातली, त्या विचारवंतांच्या मांदियाळीत सुद्धा ते श्रीकांत पाटील सर जाऊन बसलेले आहेत. आणि अशा पद्धतीचं म्हणजे ते जरी मला गुरु समजत असले तरी सुद्धा मला ज्या ज्यावेळी काही लागतं मार्गदर्शन त्यावेळी मी त्यांचं फोन करून फोनवरून मार्गदर्शन घेत असतो. म्हणजे अडचणीतून वाट काढणारा हा माणूस आहे. स्वतःला किती अनंत अडचणी आल्या गेल्या या वर्षभरात. प्रति बेडवरती यांचा पाय मोडला, बऱ्याचशा कौटुंबिक अडचणी आल्या आणि मला असं वाटत होतं.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.